नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची Muktaavali. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. काल संध्याकाळी पालखीचा सोहळा अनुभवला. काय आनंद होता तो. काही क्षण का असेना पण आनंदाचे डोही, आनंद तरंग असा मनाला एक निराळाच विसावा मिळत होता. संपूर्ण वातावरण भारावून गेलं होतं. ती शिस्तबद्धता, ती प्रत्येकाच्या पावलातली एकसारखी ओढ, तो विनम्र भक्तिभाव, आनंद, उत्साह आणि या सगळ्याचं केंद्र म्हणून मिरवत होती ती माऊलींची आणि तुकोबांची पालखी. असं वाटत होतं की सगळं आहे नाही ते इथेच सोडावं आणि या वारकऱ्यांसारखं केवळ त्या विठ्ठलाला भेटायला म्हणून वारीसोबत चालायला लागावं. पण आपल्या मनाच्या मर्यादा लगेच आपली पावलं थांबवतात, नाही का? असो. तिथेच शेजारी काही माणसं एकमेकांशी बोलत होती की यंदा काही कारणामुळं वारी चुकली. पण त्यातले एक आजोबा म्हणाले, अरे वारी चुकली म्हणून काय झालं, आपण करतो त्या कामात विठ्ठल पाहिला तरी वारीचं पुण्य मिळतंच की. किती सहज बोलून गेले ते जीवनाचं, भक्तीचं सार. आपल्या हाती असलेलं काम चालू ठेवावं आणि मुखातून अविरत हरिनाम गावं, इतकं सहज सूत्र आहे या परमानंदाचं. आणि याच आनंदाचं शब्दरूप गाणारा आजचा हा आपला अभंग. गीत म्हणून हा अभंग अतिशय लोकप्रिय झालाय. चला तर मग आपणही ऐकूया संत सावता माळ्यांचा एक प्रसिद्ध अभंग. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला से गोपाळू, अवघा झाला से गोपाळू. मोट नाडा विहीर दोरी, मोट नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, अवघी व्यापिली पंढरी. सावता म्हणे केला मळा, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा, विठ्ठल पायी गोविळा गळा. जय जय राम कृष्ण हरी.